नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं, बाळूमामाच्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण श्री सद्गुरू संत बाळूमामाचे विजय पारायण चालू केलेले आहे. ठीक आहे, तर सतरा अध्याय कंप्लीट झालेले आहेत. आता आपण अठरावा अध्याय बघणार आहोत. ठीक आहे, चला बघूया. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांचं भलं कर, सर्वांचं भलं कर. चला पाहूया अठरावा अध्याय. सज्जनाचे करणे रक्षण, कंटकाचे निर्दाळण, हे हाती बांधले कंगन संतांचे असे. न्याय ते चाळणे, नीतीसी सांभाळणे, धर्माते पोखणे, धर्मतयाचा बळ विद्या संपत्ती, तयांची जयाली मस्ती, तीही संत उतरती हितालागी. मानभावी बाळू जोग, जया अर्जर करी रोग, जीवनाचा सारा रंग बेरंग करी. बंधुतयाचा धाकटा, खानू नामे एकटा, मामांच्या येई खोपटा, मामांच्या येई खोपटा. विचारा लागी मामा म्हणतो अरे खान, मज तुझी देई बकऱ्या, राखी ऊन तहान साहोनिया. तरीच बंद थोरला, तरीच बंद थोरला, तू व्याधीसी मुक्त केला, ना तरी तैसेची राहती ऐसे होई. खानू जहाल खिन्न, म्हणे हे कैसे जीवन, तरी बंधूने स्मरून बकरी राखी. पुढे ग्रामी यादवाडी, सेवे घेऊनी सवंगडी, खानू कमे कबाडी मामांचिया मे तेच राहता शिवारी, इकडे तिकडे फिरती बकरी, पोरे कंटाळती सारी राखती ती. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आदमापूरला घेऊन श्री संत बाळूमामाचे दर्शन घ्यावे हीच माझी मनापासून इच्छा आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, या आणि दर्शनही घ्या. वय तरी सहजे कोवळे, चाळे रंगती खेळे, कोणी जागे कोणी लोळे श्रमोनिया. तैसे तहाची बकरी ओढाळ असती ती तारी, जिकडे चारा तिकडे फेरी अपैसी असे. यादवा चिडिया पाटला, मोठा होता जमीन जुमला, मोठा होता जमीन जुंबला, कळप बकरीचा वळला तयाचे राणी. माझी उभा होता गोंधळा, माझी उभा होता गोंधळ, तो काहीसा नशिला.
बे बे उडता गोंधळ पोर जागे. मित्रांनो, माझी उभा होता गोंधळ तोही काही सणाशिला. बेबे उडता गोंधळ पोरे जागे म्हणजे मेंढरांचा आवाज मोठ्या मोठ्याने येत होता. तिथे पाटलांची पोरं होती, ती जागी झाली. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे पाटलाचे गेले कानी, तो आतोष खवळला मनी, तो आतोष खवळला मनी, खाई दात मुठी वळुनी राणी आला. पोरे बकरी निकडी तयांची मागे राहिली, ती संतापाचे भोवंडी घेतली त्याने. खानू अनेक पोरे बकरी सव माघारे, पाहती ती घोंगडी थारे घेतली त्याने. तव ती पाटला होती पोरे थरथरू लागी, तव ती पाटला होती पोरे थरथरू लागली. पाटले शिव्यांची सरबत्ती चालू केली. म्हणे तुम्ही आडदांड, तुम्हा केला पाहिजे दंड, तुम्हा केला पाहिजे दंड. तवा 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 जो बलदंड निघोनिया गेला. ती पोर केविलवाणी इकडे तिकडे जिकडे पाणी, करू पाहती विनवणी पाटलांची. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. लोक म्हणी तो शिरजोर, लोक म्हणी तो शिरजोर, दांडगा तैसा कठोर, परी एक स्वामींचा असावा आधार तुम्हा लागे. पाटील स्वामींसी मानती, पोरे स्वामींसी शरण जाती, स्वामी मना माझी जाणती जे का झाले. स्वामी सांगती पाटला नसती येई बाला, तू एकेकांच्या घोंगडीला देऊ टाके. घोंगडी ठेवून एक पाटील देई प्रत्येक, तव मामा देई हाक उच्चारवे. दिसे एक घोंगडे उणे, म्हणती पाटला तेही देणे. अहंकारे पाटील म्हणे ना देई मी. पुढे जमीन सारी गेली, धनसंपदा बुडाली, कायाही रोग निमाली पाटलांची. अठरावा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, विजय पारायण ग्रंथ आपले चालू आहे, तरी अठरा अध्याय पूर्णपणे कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो पुढचे अध्याय आपल्याला अजून भरपूर पाहायचे आहेत. तर कोण माझ्या चॅनलवरती नवीन असेल, ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल, कमेंट केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, तर त्यांनी लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून बाळूमामाचे सर्व अध्याय, पारायणे, जो काही परिपाठ असेल, जे काही माहिती असेल, शॉर्ट व्हिडिओ मी बनवले आहेत मित्रांनो. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण जाऊन तुम्ही पाहू शकता. माझे व्हिडिओ बाळूमामाबद्दलची सर्व माहिती मी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये उपवास कसा धरायचा सर्व माहिती मी टाकलेली आहे. ठीक आहे, हे सर्व माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर बटन दाबून, ठीक आहे, म्हणजे बाळूमामाची सर्व माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल. ठीक आहे, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.